आपल्या बरोबर या ठिकाणी अ, कोडीत गावचे अ, नागरिक आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आता आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होत आहेत. अ, भारतीय जनता पार्टीतर्फे दिव्या गंगाराम जगदाळे आहे, ललिता कटके आहेत, शिवसेनेतर्फे ज्योती झेंडे आहेत, सुप्रिया रावडे आहेत, अ, राष्ट्रवादीतर्फे रुपाली झेंडे आहेत, अर्चना कटके आहेत. काय वाटतं तुम्हाला, कुठल्या पक्षाची हवा आहे?
आता काय जे लोकांचं तुम्ही जे सर्वे करा तळातल्या लोकांचा केला पाहिजे.
गावातल्या लोकांचा आहे. आपण कुठे आपण
तळातले म्हणजे कोण? आता आता आम्ही बोललो राष्ट्रवादी, एक बोलणार शिवसेना, म्हणजे बीजेपी.
आता आम्हाला त्याच्यावरनं जजमेंट येत असतं. ज्यापर्यंत लोकांच्या बरोबर बोलत नाही तोपर्यंत ते कसं कोणी निवडून तर येणार आहे एक जण, कुठल्या तरी पक्षाचं मतदान होणार आहे.
हा, मग दोन्ही पक्षात टफ फाईट होईल, बीजेपी आणि राष्ट्रवादी, असं माझं मत आहे.
कोण कुठले पक्ष? अच्छा, शिवसेना तीन नंबर, शिवसेना तीन नंबरला जाईल
शिवसेना शिवसेना पण आहे आहे.
आहे. अच्छा, का होऊ शकतं तुम्हाला?
हम्म.
दिग्गज उमेदवार आहेत. विजय शिवतारेंचं काम आवडतं का तुम्हाला?
नाही, आहे ना, त्याचं काम कार्यकर्ते चांगले आहे ते काम.
आहे. अच्छा, ज्योती झेंडे
शिवसेनेचं आले मग तेच आहेत ना ते.
आणि बीजेपीच्या ज्या दिव्या सेंडकर आहेत, गंगाराम दादांची मुलगी, त्यांचं बी वलय आहे, चांगलं काम आहे.
हम्म. हम्म. नाही, काम आहे गंगारामचं काम शंभर टक्के चांगलं आहे.
अच्छा, आणि जे तुमचे जे आहेत ललिता कटके शिव बीजेपीच्या ज्या दिलीप आहेत पंचायत समितीला उमेदवार, त्यांचं बी चांगलं आहे.
हा,
म्हणजे मिक्सअप वातावरण राहील का?
चांगलं आहे. ते आता कोण येईन हे नाही पण हा.
मिक्सअप राहील. अच्छा, ओके, धन्यवाद. चला, आपल्या बरोबर दुसरे आहेत.
धन्यवाद, thank you.
काय वाटतं तुम्हाला, का होऊ शकतं?
सध्या राष्ट्रवादी आणि आपले गंगाराम जगदाळे
बीजेपी आणि शिवसेनेचे विजय शिवतारेंच्या बाबतीत काय म्हणतात?
बीजेपी. शिवसेनेचे पण आहेत जरा थोडंसं जरा.
अच्छा अच्छा, म्हणजे मिक्सअप वातावरण राहील का?
हां, हो, मिक्स राहील, जरा मिक्स राहील.
तुमच्या गावामध्ये काय सुधारणा वगैरे कशा काय?
आमच्या गावामध्ये सध्या गंगारामदादांनी काम म्हणजे भरपूर केलेले.
अच्छा, त्यामुळे दिव्या सेनकर आणि ललिता कटके निवडून होती बीजेपीच्या किती?
हो, होते होतील असं वाटतं. तर काय लोकांचं सध्या आता पैसे
अच्छा अच्छा, पैसे वाटतात.
पैसे वाटायचं काम चालू झालेलं आहे आता.
आज अजितदादा गेल्यानंतर कसं वाटलं तुम्हाला?
नाही, आधी दादांचं फार म्हणजे फार अवघड आहे.
तुम्हाला वाटतंय का महाराष्ट्र हरपला, महाराष्ट्र?
शंभर टक्के, शंभर टक्के पुणे जिल्हा पूर्ण विकास कामातून हरपला.
त्या मला एक सांगा, महाराष्ट्राचा आवाज गेला, त्याचा फायदा दादा गेल्यामुळे राष्ट्रवादीला होऊ शकतो का इलेक्शनमध्ये?
तर फायदा काय हो हो- होणार ना लोकांना.
मान भावनिक.
हो, होणार होणार.
अच्छा
भावनिक होऊन बहुतेक अं, राष्ट्रवादीला मतदान होईल.
अच्छा अं, आणि अं, शिवसेनेचे ज्या ज्योती झेंडे आहेत त्यांच्या बाबतीत काय मत आहे?
शिवसेनेचं नाही एवढं काय, नाही एवढं काय नाही.
अं, जिल्हा परिषद नाही, त्यांचं वलय दिसत नाही.
सध्या आता आमच्याकडे गंगाराम दादा आमच्या साईडचे आहेत.
आणि
शेवट आम्ही.
अच्छा अच्छा अच्छा, ओके, धन्यवाद दादा, thank you.
ठीक आहे.
आपल्या बरोबर या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आहेत. काका नमस्कार, किती वय आहे तुमचं?
नमस्कार. शहात्तर.
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार काल परवा दिवशी वारले अपघातामध्ये, कसं वाटतंय तुम्हाला?
आता मग दुःख वाटते त्याला तर काय.
अच्छा, आता जे निवडणुका येणार आहेत अं, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद, या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादीमध्ये लढत होती. तुमचं एक श्री क्षेत्र कोडीत एक अ, क दर्जाचं देवस्थान महाराष्ट्रामध्ये आहे. या ठिकाणी विविध सुविधा अ, सरकारच्या माध्यमातून दिल्यात, रस्ते असतील, अंतर्गत रस्ते असतील, तुम्हाला काय वाटतं या सुविधांच्या बाबतीत चांगले झाले ते काम?
चालेल की चर्चा करतात, कोण करते कोण करीत नाही, कोणाच्या विश्वास ठेवायचा हे चाललंय हे खरं.
हम्म. खरं. अं, काय होऊ शकतं? कुठल्या पक्षाची ब- इथं हे सीट लागू शकतात जिल्हा परिषदला, पंचायत समितीला, काय वाटतं? बीजेपी आहे, शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे.
आता गावात म्हणजे नंतर गावाचं काय सांगणार आता, वैयक्तिक मताचं सांगता येईल,
बर बरं, गंगारामदांची मुलगी निवडून येईल का दिव्या शेंडकर?
तसं नाही सांगता येते.
नाही, म्हणजे मिक्सअप मिक्सअप वातावरण राहील.
नुकसान.
ओके.